नाही, कडू आहे म्हातारा.
मग
बाळ बुद्धी बरोबर नाही त्याची.
काय करता सांगा.
हम्म. ऑपरेशन केल्यावर हलवा मार पैसे काय
ऑपरेशन केलं नाही की
हम्म. त्यांना
असं जेवता येते का असं?
आता काय नाही जेवतात.
नाही कोण. मित्रांनो नमस्ते भाऊ, नमस्ते. आपलं भाऊचं ऑपरेशन आहे उद्या, सगळी प्रोसेस झालेली आहे. पूनम पवार हाय, रोहित भाऊ हॅलो. तर ऑपरेशनची हॅलो हॅलो हॅलो. अमोल भाऊ नमस्कार, शिंदे हॅलो. तर सगळी प्रोसेस मित्रांनो झालेली आहे. प्रक्षाळा भाऊ इथं बसलेत. काहीतरी उद्या ऑपरेशन आहे, औषधं वगैरे आणायला सांगितलेले आहेत. विशाल भाऊ नमस्कार.
दोन्ही मी काव्यासारखं काम तिकडे दाखवायचं दुसरीकडे
त्यांचं पायाचं ऑपरेशन आहे का उद्या. त्या आपल्या आश्रममधले सदस्य आहेत प्रक्षाळे दादा, त्यांचं पायाचं उद्या ऑपरेशन आहे. मी तुम्हाला सांगितलं होतं की त्यांचं पायाचं ऑपरेशन आहे, त्यामुळे ॲडमिट केले त्यांना. जेवण चालू आहे, तर जेवायला आले ते. तर जेवण चालू आहे त्यांचं. हॉस्पिटलमध्ये जावं काय झालं त्यांच्या भाऊ पायाचं ऑपरेशन करायचं आहे. मी तुम्हाला त्या दिवशी सांगितलं होतं की आता आश्रममधनं लाईव्हला आलो होतो थोड्या वेळापूर्वी, पण तिथनं लाईव्हला आल्यानंतर म्हणलेले तुम्हाला मला जेवण घेऊन इकडे यायचं आहे, त्यांना जेवण द्यायचं आहे. तर दिलेल्या शब्दाप्रमाणे आलो इकडं आणि त्यांना जेवण वगैरे दिले. ते जेवण वगैरे करून त्यांचं बहुतेक उद्या सकाळी ऑपरेशन 9च्या आत घेतो म्हणले ना. किती वेळ लागेल म्हणले ऑपरेशन?
तसं वेळ काय सांगितलं नाही, 9 पर्यंत तुम्हाला काय खायचं असलं खावा, पुन्हा काय खाऊ नका म्हणून 9 नंतर आपण करू.
बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, चालेल. जेवा जाऊ. रोहित भाऊ नमस्कार. तर अपडेट द्यायचे होते हॉस्पिटलमधून मित्रांनो. आपले आश्रममधले प्रक्षाळे काका, प्रक्षाळे बाबा आपण, तर त्यांचं ऑपरेशन उद्या होणार आहे. उद्या ऑपरेशन आहे, उद्या 9 वाजता ऑपरेशन आहे मित्रांनो. त्यांच्यासाठी देवाकडे प्रार्थना करा पूजाताई की त्यांचं ऑपरेशन व्यवस्थित आणि चांगलं उद्या.
आणि उद्या बहुतेक माझ्या हिशोबानं 9च्या नंतर ऑपरेशनला घेतो म्हणले. मस्त आहे. तुम्ही विचारा कसे आहेत, कसा विचारते तुम्हाला, कसे आहेत विचारतात म्हटलं.
चांगलं आहे.
चांगलं आहे ना? उद्या ऑपरेशन आहे, काळजी कराय ना.
ऑपरेशन आहे. हां.
तर मित्रांनो सोबतच आहेत ते आपल्या. तर नक्कीच प्रार्थना करा देवापाशी. उद्या 9 वाजता त्यांना ऑपरेशनला घेणार आहे डॉक्टर. आज सगळे पंच हेल्थ सर्टिफिकेट असेल, ब्लड असेल, युरिन असेल, या सगळ्या गोष्टीची चाचणी झालेली आहे. आणि उद्या त्यांचं 9 वाजता ऑपरेशन आहे. पंढरपूर या ठिकाणी असलेल्या समर्थ हॉस्पिटल धीरज पाटील सरांचं हे भक्तनिवासच्या समोर हॉस्पिटल आहे आणि त्याच ठिकाणी त्यांचं ऑपरेशन उद्या होणार आहे. तर पंढरपुरातनं जर कोण बघत असेल तर नक्कीच येऊन भेट द्या. धन्यवाद पूजाताई, असं सहकार्यांचं सपोर्ट राहू दे. जेवढं शक्य आहे तेवढं प्रयत्न सुरू आहे. जेवण वगैरे आणलेलं त्यांना उद्या 9पर्यंत त्यांनी म्हणलेत जे काय खायला प्यायला द्यायचं 9 वाजेपर्यंत द्या. उद्या मला लवकरच यावं लागेल इथं. कशाचं ऑपरेशन आहे त्यांचं पाय आपण त्यांना बेवारस अवस्थेत आणलं होतं आश्रमला, पण आश्रमला आल्यानंतर त्यांच्या पायाची सूज बघून समजलं की त्यांचं पायाला ऑपरेशन करायची गरज आहे. माझं जेवण नाही हो अजून, पायाचं ऑपरेशन आहे त्यांचं, पाय फ्रॅक्चर आहे त्यांचं पूर्ण. हॉस्पिटलला आहोत मित्रांनो आपण. जेवण सुरू आहे. म्हटलं चला लाईव्हला येऊन तुम्हाला सगळ्याला माहिती द्यावी. त्यासाठी ऑपरेशन कधी आहे? ऑपरेशन उद्या सकाळी 9 वाजता ऑपरेशन त्यांचं आहे. उद्या सकाळी 9 वाजता ऑपरेशनला त्यांना घेणार आहेत. 2 दिवस कागदोपत्री प्रोसेस असतील. पंढरपूर पांडुरंग आहे दादा सोबत, सगळे चांगले होणार नक्कीच. सारिका आहे, तुमचं सहकार्य आणि सपोर्ट आहे सोबत नक्कीच. तर दादा तुमच्या ऑपरेशनसाठी सारिका ताईंना बी मदत पाठवली बरं का, आशीर्वाद राहू द्या. जेवा जेवा. तर सारिका ताई असंच सहकार्य आणि सपोर्ट राहू द्या. आश्रमला आत्ता ज्येष्ठ आश्रममधनं आलोय बघा. आश्रममधल्या लोकांना जेवण झोपवून आत्ता ज्येष्ठ आश्रममधनं आलोय तसं इकडंच आलोय. अंबिकाताई welcome आहे लाईव्हमध्ये. तर भाऊचं ऑपरेशन आहे उद्या, त्याचं प्रोसेसमध्ये आपण आहोत. आज सगळी प्रोसेस झाली.
धन्यवाद धन्यवाद सारिकाताई, धन्यवाद. आहे हॉस्पिटललाच आहे, पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो, हे हॉस्पिटल प्रायव्हेट आहे आणि पंढरपुरातलं नामवंत हॉस्पिटल आहे. धीरज पाटील सरांचं समर्थ हॉस्पिटल आहे, नामवंत हॉस्पिटल आहे आणि इथं ट्रीटमेंट चांगली होती, त्यामुळं आपण त्यांना इथं आणलो आहे. सरकारीला न नेता प्रायव्हेटला आपण त्यांना घेऊन आलो आहे. तर हॉस्पिटल चांगलं आहे, डॉक्टरांनी खूप छान पद्धतीनं सहकार्य केलं. इथल्या जे काही स्टाफ आहे त्यांचा पण सहकार्य आहे आपल्याला. ठीक आहे, हॉस्पिटललाच आहे की भाऊ, हॉस्पिटलला आलो यांना जेवण द्यायला. तब्येत ठीक आहे, उद्या त्यांना ऑपरेशनला घेणार आहेत मित्रांनो. तब्येत ठीक आहे, सावकाश जेवा. तब्येत आहे ठीक, उद्या ऑपरेशनला घेणार आहे त्यांना. उद्या 9 वाजता काहीतरी त्यांना ऑपरेशनला घेणार आहेत. बघू आता, पांडुरंगाचा आशीर्वाद आहे, पांडुरंगाला प्रार्थना करूनच इथं आलो आहे. मला माझा बुक्का लावलेला दिसत असेल तर पांडुरंगाची प्रार्थना करून आले की इथं बाबांचं ऑपरेशन व्यवस्थित होऊ दे. तर उद्या त्यांचं ऑपरेशन मित्रांनो आहे. धावपळीतच चालू आहे बघा. आज 2 रेस्क्यू करून म्हणजे दोन बेवारस लोक आपण आज आपल्या आश्रमला आणले. मग त्यांचं बघितलं, तिथलं जेवण खाणं पिणं चहा पाणी, त्यांना झोपवणं, मग तिथनं परत इथं आलोय. ऑपरेशन मित्रांनो उद्या सकाळी 9 वाजता ऑपरेशन त्यांचं आहे. जर तुम्ही कोण पंढरपुरातनं हा Live बघत असाल तर कृपया करून या, इथं भेट द्या. मी इथंच आहे, कारण ऑपरेशन होस तर मला काही इथनं हलता येत नाही. तुमची आणि माझी भेटसुद्धा होईल, ओळखसुद्धा होईल आणि ह्यांना पण थोडा आपलं कोण तर आहे याची जाणीव होईल, थोडीफार मदत हे होईल. तर नक्कीच या ऑपरेशनसाठी माझ्या देखत आहे तुमच्यासारखंच. धन्यवाद ताई. डॉक्टर दगडे नेवासा, धन्यवाद भाऊ. असंच सहकार्य सपोर्ट राहू द्या. हॉस्पिटलला आहोत आपण, तुम्हाला दाखवतो हॉस्पिटल. हे भाऊ आपले इथं जेवण करतात. पांडुरंग आमचे आश्रमचे सगळे पांडुरंग आहे ते. आणि असं हे हॉस्पिटल आहे. तर आपण हॉस्पिटललाच आहोत सध्या. प्लीज सगळेजण लाईक करा. शीतलताई welcome, धन्यवाद. राणीताई धनस welcome. चांगलं काम करा, पांडुरंग तुमच्या सोबत आहे. एक नंबर काम करा, पांडुरंग सोबत आहे. कोल्हापूर बोलताय, श्रीमंत तर मदत केली असती. भाऊ श्रीमंत असाल तर मदत केली असती, पण तुम्ही प्रार्थना करा एवढीच विनंती आहे. देवापुढं पांडुरंगापुढं जे काय तुमच्या देवाला जास्त मानता त्या देवापुढं प्रार्थना करा की ऑपरेशन चांगलं व्हावं आणि लवकरात लवकर ते दादा या बिना वाकरचे चालावेत, वाकरची गरज न पडता चालावेत, एवढीच देवाचरणी प्रार्थना करा. पूजाताई welcome. सरिताताई भाऊ धन्यवाद.
डांगे भट्ट दादा धन्यवाद. भाटे दादा, मला तुमच्यासारखं काम करायचं आहे, पण माझी मुलगी लहान. होईल होईल, सगळं मार्गी लागेल दादा. हाय दादा, देव माणूस. राजेश भाऊ धन्यवाद. देव माणूस म्हणू नका, आमचा देव माणूस इकडं बसलाय बघा. आमचा आश्रमचा सावळा पांडुरंग आजारी आहे, तर आमच्या आश्रमच्या सावळ्या पांडुरंगाला नीट करून पुन्हा आश्रममध्ये घेऊन जायचं आपल्याला. तर बघू आता उद्या ऑपरेशन झाल्यानंतर त्या वॉकरचा आधार न घेता ते चालतील याचीच मला वाट आहे, आणि ते कधी विना वॉकरचे चालतील याची मी वाट बघतोय. अमोल दांडगे, देव माणूस म्हणू नका भाऊ, माझ्यावरती सोपवलेली कामगिरी पांडुरंगाने पूर्ण करतोय.
प्रकरण ते असेल ना आत्महत्या वगैरे त्यात प्रॉब्लेम होतो.
नक्कीच ठीक होतील, धन्यवाद. सक्सेसफुल होईल ऑपरेशन नक्कीच दादा. तुमची व्हिडिओ मी बघतो दादा. राजेश भाऊ धन्यवाद. काय काय जणांचे भाऊ अंगठा ठसे उमटत नसतात हो, त्यांनी अगोदर कसलं ते गवंडी काम केलेलं आहे, त्यामुळे त्याचे ठसे उमटत नाही आहेत. तुमचं पुन्हा लय मोठं आहे हो, आणि पुण्यात बी समाजसेवक पण पुण्यात भरपूर आहेत. मी एकटा माणूस किती जणाला पुरू सांगा. स्वप्नील भाऊ धन्यवाद. दादा तुमच्यासारखा प्रत्येकाला वडील भाऊ, धन्यवाद भाऊ. तर लाईव्हमध्ये मित्रांनो आल्याबद्दल तुमचा मनपूर्वक आभार. हॉस्पिटलला आलो होतो, म्हटलं बाबांना जेवणसुद्धा आणलं, तुम्ही मुलासारखी सर्व काळजी करत जावा, छान वाटलं. अलकाताई धन्यवाद. झालीच म्हणायची, आता काय करायचं सांगा, ऑपरेशन करणं तर गरजेचं होतं.
कास्ट वाईज आमचं
दादा तुमचा नंबर नंबर सक्त भारी काम आहे.
4 वर्षाचं.
ठीक आहे बाबा, बरे आहेत, बरे आहेत. उद्या त्यांचं ऑपरेशन आहे, उद्या 9 वाजता त्यांचं ऑपरेशन आहे. नाही, पैशाची जुळणी झाली आपल्या घरला, पण मला सहभागी करावे. नक्कीच फोन करा, संपर्क करा, नक्कीच भेट घेऊ आपण. पूजाताई धन्यवाद.
बारावी सीईटीला किती?
पैशाची जुळणी आता झालीच म्हणावं लागेल, काय सांगायचं तुम्हाला, प्रयत्न सुरू आहे. सरिताताई धन्यवाद. दादा तुमच्या भेटायचं, तुम्हाला ॲड्रेस द्या. पंढरपूरला या, पंढरपूर.
पैशाची मदत नाही झाली पण आम्ही येऊन, अहो पैसे घेऊन यावं म्हणून असं नियम नाही भाऊ. तुम्ही येऊन भेटलं तरी आमच्या मनाला खूप मोठा समाधान लागेल. या, नक्कीच भेट द्या उद्या. हॉस्पिटललाच आहे मी पूर्ण वेळ. आता आश्रम आराम चालू आहेत का आश्रममध्ये? बाकी झोपले सगळेजण. आप्पा पवार, जय महाराष्ट्र. राजेश भाऊ धन्यवाद. दादा उद्या मी तुम्हाला थोडीशी मदत करते. तुमचा नंबर आहे का दादा माझ्याकडे? नंबर दादा, नंबर कमी. ज्याला मित्रांनो मदत पाठवायची आहे त्यांच्यासाठी नंबर दाखवतोय मी. स्क्रीनशॉट करून घ्या आणि तुमच्या स्वइच्छेनं, तुमच्या इच्छेनं जे काय असेल ती मदत नक्कीच पाठवा. मी तुम्हाला दादा एक नंबर काम. तर ज्याला मदत पाठवायची आहे, शीतलताई तुमच्यासाठी पण नंबर दाखवतोय, स्क्रीनशॉट काढून घ्या. ज्याला मदत पाठवायची ते नक्कीच मदत पाठवा. हा हेल्पलाईन नंबर आहे. ज्याला कोणाला मदत पाठवायची आहे त्यांनी स्क्रीनशॉट काढून घ्या. ते मुलं बरे आहेत, ऑपरेशन उद्या आहे त्यांचं. तर ज्यांना कोणाला मदत पाठवायची आहे त्यांनी या हेल्पलाईन नंबरवरती नक्कीच मदत पाठवा. शीतलताई तुमच्यासाठीच खरं हा नंबर दाखवतोय, तुम्ही रिक्वेस्ट केली होती. तर ज्याला कोणाला मदत पाठवायची आहे त्यांनी या नंबरवरती नक्कीच मदत पाठवू शकता मित्रांनो. तर त्यांचं जेवण झालं, पाणी आणले की घ्या पाणी प्या. सलाम भाऊ, जय महाराष्ट्र. वालेकुम सलाम. बोला दादा. आई आणि ते मुलं बरी आहेत, त्यांची आई बुलढाण्याच्या आश्रममध्ये आहे. झालं का जेवण?
झाले.
झालं बघा मित्रांनो, जेवण झालं. घेतला दादा मी नंबर. धन्यवाद शीतलताई. जेवण झाले भाऊचं.
हा.
आता गोळ्या औषध आणायला मला परत जावं लागेल. तर ते औषधं कुठं आणून देतो तुम्हाला औषधं मी.
हा, मी जागाच आहे.
मी काय जाऊन मला यायला एक 10 मिनटं लागेल जाऊन यायला.
हां, इंजेक्शन घेतो, झोपतो निवांत. लई व्हावा उतरला नाही.
उतरलं नाही.
हां.
मस्त आहे माळी भाऊ. हॉस्पिटलला आलो होतो यांच्यासाठी. त्यांचं ऑपरेशन आहे उद्या पायाचं. आपल्या आश्रममधले एक सदस्य आहे ते, आपले आश्रममधले फॅमिली मेंबर आहेत. तर त्यांचं ऑपरेशन उद्या आहे. उद्या त्यांचं ऑपरेशन आहे म्हणून हॉस्पिटलला आलो होतो जेवण घेऊन. तर ऑपरेशन झालं की डिस्चार्ज कधी मिळते काय माहीत आता,
घ्यायचं लवकर मागून.
आहे का नाही?
आपल्या आपल्या ते निवांत.
निवांत होते. तर मित्रांनो, लाईव्हला आल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनपूर्वक आभार. गोळ्या औषधाची चिठ्ठी दिली आहे, गोळ्या औषध आणायला जायचं आहे मला परत. ऑपरेशनसाठी बेस्ट ऑफ लक, नक्की देवाकडे प्रार्थना करा. तर मला गोळ्या औषध आणायला बाहेर जायचं आहे, त्यामुळं Live बंद करतोय. नक्कीच सहकार्य करा. उद्या 9 वाजता त्यांचं ऑपरेशन आहे. दादा राणीतले दोन भाऊ बरे, रांजणीतले भाऊ तिकडे लातूरच्या आश्रममध्ये आहे, बुलढाण्याला पण आश्रम आहे. तर आता हॉस्पिटलमध्ये आहे, मी जास्त काय बोलत नाही, माफ करा. या भाऊचं ऑपरेशन उद्या आहे, त्याच्यासाठी नक्कीच प्रार्थना करा. मला गोळ्याची चिठ्ठी दिली आहे, मी आता गोळ्या आणायला जाणार आहे. तर मित्रांनो, कॉमेंट आली, सलाम अलैकुम, वालेकुम सलाम, जय महाराष्ट्र, जय हिंद. तर नक्कीच काय विषय आहे ते, या भाऊचं उद्या ऑपरेशन आहे, तर उद्यासाठी त्या भाऊसाठी प्रार्थना करा. मी आता गोळ्या औषध आणायला चाललो आहे. हॉस्पिटलमधनं जास्त बोलता येत नाही, बाकीची पेशंट अशी झोपली ती, त्यांना आपल्यामुळे डिस्टर्ब व्हायला नको. तर लाईव्हमध्ये आल्याबद्दल मित्रांनो तुमचं मनपूर्वक आभार. उद्या ऑपरेशन आहे भाऊचं, नक्की देवाकडे प्रार्थना करा.